हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मस्तच असायला हवं. मस्तच आहात ना? नक्की कमेंट करून सांगा. आणि हे बघा, इथे असा इंद्रधनुष्य आला होता, रेनबो, इतका सुंदर, कारण का ऊन पाऊस सुरू होतं. सकाळी पाऊस पडतोय, मध्येच ऊन पडते, असं सुरू होतं. त्याच्यामुळे इतका छान रेनबो आला होता आणि डबल रेनबो होता. तुम्हालाही दिसत असेल बघा, किती सुंदर दिसत आहे. नेचर एवढं सुंदर काहीच नाही. आणि आजच्या एका विषयाला मी हात घालणार आहे, ते म्हणजे यूट्यूबर्स, महिला यूट्यूबर्स आणि महिलाच बघतात आणि महिलाच कमेंट्स करतात. तर लाईफ ऑफ पिया पल्लवीचे जे व्हिडिओज आहेत ते मलाही आवडतात, मीही मोटिवेट होते. अशा बऱ्याच यूट्यूबर आहेत आणि त्यांना प्रमोशन्स भेटतात. तर आपण म्हणजे खाली कमेंट्समध्ये असतं की तू हे प्रमोशन करतेस, तुला हे फ्रीमध्ये मिळालं असेल. हो, त्यांना फ्रीमध्ये मिळतं, त्यांची तेवढी मेहनत पण आहे ना. जसं ॲक्टर लोकं करीना वगैरे, शाहिद कपूर हे केवढे पैसे घेतात, करोडोनं पैसे घेतात एका 5 मिनटाच्या ॲडसाठी. तर यांना जर आपण 1000-2000 भेटत असतील त्याच्यामधून, तर काय प्रॉब्लेम आहे ना? आपण कशाला त्यांना कमेंट्स करायचे? उलटं आपणही प्रयत्न करायचा की आपण काय करू शकतो, आपण काय कमवू शकतो, अर्न करू शकतो. त्यांना डिमोटिवेट करण्यात काहीच अर्थ नाही आहे, कारण का त्या घरी बसून त्यांचा फॅमिली सांभाळून करत आहेत आणि काही वाईट तर करत नाही आहेत ना की आपण असं कमेंट करायला. तेच त्या कमेंट्स आता तुम्हाला वाचून दाखवते मी. आणि मला उद्या इडली करायची होती, त्यामुळे मी उडदाची डाळ निसून टाकत होते. घरची उडदाची डाळ आहे, त्याच्यामुळे थोडंसं निसून टाकावं लागतं, कारण का ते थोडी काळी काळी पण असते मध्ये, म्हणजे पाण्यात उडीद जेव्हा पाण्यात भिजतात ना तेव्हा डाळ थोडीशी काळी होते, मग ती मी काढून टाकत होते. आणि आज मला फरशी पुसायची, पाय पुसायचे, मी भिजू घातले होते गरम पाण्यात, तेही धुवायचे होते. आणि जसं मी म्हटलं, पल्लवीला कमेंट आल्यात की तुला हे प्रोडक्ट्स फ्रीमध्ये भेटले असतील, लगेच प्रमोशन करायला सुरुवात झाली. तर तिचं म्हणणं मला खरंच पटलं. ती म्हणते, मी यूट्यूब फक्त टाईमपाससाठी करत नाही आहे, मला यातून अर्निंग करायची आहे आणि मला हे बरोबर वाटते. आणि ती हे पण म्हणते की बऱ्याच व्हिडिओमधून सांगितलं आहे की तिला ते अर्निंग करण्यासाठी ती यूट्यूब करते. आणि कोणीही पण यूट्यूबवर एवढी जी मेहनत घेते, आपली फॅमिली दाखवते, ते अर्निंग करण्यासाठीच. कुणीही एवढी मेहनत फक्त टाईमपाससाठी जर करणार नाही ना. मी आधी काहीच प्रमोशन करत नव्हते, तेव्हा मला कोणीच कमेंट करून हे बोललं नाही की तू प्रमोशन करत नाही, ते कोणी नोटीस नाही केलं. पण आता हे का म्हणून, म्हणजे बरोबर आहे ना, आधी ती करत नव्हती, आता करते, आता भेटतायत म्हणून करते. मी दिवस रात्र एक करून चॅनल ग्रो करते. मला इथे तिचं बरोबर वाटते. खरंच खूप मेहनत आहे. आणि आज इतकी मेहनत घेऊन जर प्रमोशनचे 4-5 मिनिट्सचा पार्ट पण जड होत असेल तर तुम्हाला पाहण्यासाठी, तर स्किप करा. मी यापुढेही शक्य तेवढे प्रमोशन घेईल, कारण एवढी मेहनत करून फक्त यूट्यूबमधून खूप पैसे मिळत नाहीत. म्हणजे यूट्यूब जे आहे ना, ते एका ॲडचे काहीतरी म्हणजे जास्त काही पैसे देत नाही. त्याच्यामुळे जे काही आहे ते प्रमोशनमुळेच पैसे भेटतात. आणि हे आपण बघतो ना, हे करीना कपूर एवढे ते श्रीमंत आहेत, तरी पण ते ॲड करतात ना, मग त्यांना पैसे भेटतात म्हणूनच करतात. मग आपण तर नॉर्मल मिडल क्लास फॅमिली होत, मग आपण ॲड करायला काय हरकत आहे, आपण प्रमोशन घ्यायला काय हरकत आहे? नक्की तुम्हाला काय वाटते ते मला कमेंट करून सांगा.
हे बघा, तुम्हाला बोलत बोलत माझे असे कपडे धुणं पण सुरू आहे. आणि आज ऊन पडलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं सगळे धुवून घ्यावं एकदा. काही लोक तिला सपोर्ट पण करत होते आणि काही असं पण म्हणत होते. आणि ब्रँडचे प्रमोशन मधून जेवढे पैसे भेटतात ना, तेवढे यूट्यूबमधून भेटत नाहीत, हे तिचं म्हणणं होतं आणि हे मलाही पटलं आहे. आणि मीही यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे, मग याचाच अर्थ असा आहे की मलाही अर्निंग करायची आहे. त्याच्यामुळे तुम्हीही मला सपोर्ट करा आणि भेटूयात आपण पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि कोणालाही कधीही डिमोटिवेट करू नका. आपण जर मोटिवेट करू शकत नसेल तर डिमोटिवेट तर कधीच करू नये. आणि आपले जे म्हणजे स्वामी समर्थ महाराज सांगतात की आपले कर्म चांगले ठेवा आणि नामस्मरण करत राहा. जर आपण आपले कर्म चांगले राहिले तर तुमच्याही सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतील. त्यामुळे तुम्ही कोणाचंही वाईट चिंतू नका, कोणालाही वाईट बोलू नका, कोणी दुखेल, त्यांचं मन दुखेल असं बोलू नका. आणि श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि मी हे सगळे धुवून काढले आणि मग वाळून घातले आणि जेणेकरून आज ऊन पडले तर वाळून घेतील म्हटलं. आणि छान सर्व धुतले. आणि आजचा माझा म्हणजे उद्यासाठी मला इडली करायची होती आणि आज कोशिंबीर आणि चपाती करायची होती. आणि हे एवढं केल्यानंतर माझी कंबर एवढी दुखायला लागली. मग थोडंसं 5-10 मिनटं मी आराम केला आणि लगेच आपल्या असूनचं स्वयंपाक तो कोण करणार? आपण कितीही एक्स्ट्राचे कामं केले तरी स्वयंपाक तर आपल्यालाच करावा लागतो, कोण करणार दुसरं? आणि माझ्या पिल्लूला मी अभ्यासाला बसवलं होतं आणि तोही मध्ये मध्ये येऊन मला विचारत होता की हे कसं सॉल्व करायचं, ते कसं. आणि हे बघा, मी गॅलरीत सर्व वाळू घातले. एका गॅलरीत तर मावत नव्हते म्हणून दुसऱ्या गॅलरीमध्येही वाळू घातले. मला आता एवढंच होतं की पाऊस पडू नये, कारण का पाऊस पडला तर हे सगळं ओलं होईल. मग मी लगेच स्वयंपाक करायला घेतला, चपाती आणि कोशिंबीर. आज सिम्पलच होतं, कारण का आज काही करण्याची माझी हे नव्हती कॅपॅसिटी, म्हणून सिम्पलच केलं. आणि आम्ही दोघंच जणं होतो आणि सकाळी नाश्ता झाला होता, त्याच्यामुळे दुपारसाठी मी चपाती आणि कोशिंबीर केली. आता रात्री बघूत काय करता येईल. आपलं तेच असतं ना, अर्धा वेळ तर विचार करण्यातच जातो की काय करायचं स्वयंपाक, काय करायचं आहे. कधी कधी एकदम म्हणजे आपण ठरवलेलं असतं आज हे करायचं आहे, उद्या ते करायचं आहे, तर तेव्हा खूप छान वाटतं. पण एका टाईमचं तर असतंच की आता काय करावं, आता काय करावं. आणि हे बघा, माझी चपाती मस्त टंब फुगलेली आहे. चला तर भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.